जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. ए, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई, तुझे उपकार फिटणार नाही. आई, बॅग आणि टिफिन आणून दे, मी कॉलेजला जाते.
काय झालं? बरं, आणून देते बेटा.
हो, आणून दे. हो, जाते. आई, डब्बा वगैरे दिली का?
हो, सगळं तिथं दिलाय, हं?
हा.
जा बरोबर, हं?
ठीक आहे, जाते आई.
Bye.
Bye. Love you.
तुझ्या बापाने मोबाईल घेऊन मागलो, म्हणला मला शाळेमध्ये जावाचं आहे. काय रे, हा पहिल्या वर्गापासून कधी नापास नाही झालो. फर्स्ट नंबर मध्ये पास होत आलो, तर आता नापास होतो का? पण मोबाईल कायले पाहिजे? 12व्या वर्गात गेलं. हसू नको यार, हसू नको, कारण मला हसा नको आणू. कारण याच्यासाठी घेऊन मागलं, ते माझ्या गावची, आमच्या गावची कोण? ते सैलू, तिच्यावरती माझं प्रेम आहे. 15 दिवस झाले मला ती भेटली नाही. 15 दिवस झाले ती मला दिसली नाही. काय सांगू बाबा, जेवायला जातो, पाणी प्यायला जातो त्या पाण्यामध्ये दिसते, जेवायला जातो त्या ताटामध्ये दिसते आणि झोपायला जातो तर माझ्या छातीवर येऊन बसते. एवढं माझं प्रेम आहे, पण ती दिसली नाही, काय करावं? बापाला घेऊन मागलो, त्या बहीण लावून पाहतो नंबर कस कसा चालू करू न कस कसा नाही, विचारलो नाही कसा कसा. बहीण मग करा, करा, कसा कसा रे?
<laughs>
वर.
हा, बरोबर आहे. मा बाबांनी सांगलं, मंदात दाबतो म्हणजे दाबतो. अबे झाला नाही. अरे, हिरवा पांढरा पांढरा दिसते. हा, नंबर काही आला का बाई? लावून पाहिजे. हा, नंबर का सांगितलं? नंबर नाही माहिती त्या बहीण. पण एक वेळ सांगितलं होतं, अंदाजे लावून पाहतो, लागला तर ठीक आहे, नाही लागला तर ठीक आहे त्या बहीण. पाठवलं होतं बापाला. हा. हॅलो, ट्रिंग ट्रिंग, हॅलो, हॅलो.
हेलो.
हा? हॅलो.
आपने किसको फोन किए हो?
मी ना?
हो.
मी ना केलो बाईले.
ए, रॉंग नंबर आहे रे.
रॉंग नंबर आहे?
हा.
ये होय मग काय आपण कोणाला फोन केला म्हणजे किसको फोन किए हो?
तुला कोणाला फोन लावला?
मी ना का?
हा.
मी ना लावलो त्याच आमच्या गावच्या सैलूले.
शैलूले?
हो.
तू कोण बोलून राहिला रे?
काऊन, नाही ओळखली?
नाही.
मी संजय बोलतो.
संजय काय रे?
हा.
बापरे, एवढ्या दिवसांनी फोन लावला काय?
म्हणजे नंतर मावाला बरोबर बसला.
कुठे आहेस रे?
मी?
हा.
आहो ना आपल्या गावच्या ग्रामपंचायतच्या मागे.
किती दिवस झाले रे, भेटलाच नाही तर.
नाही, तू नाही भेटलीस, मी इकडे भाराटीच्या काट्यामध्ये आहो बहीण.
कुठं आहे?
भाराटीच्या काट्यामध्ये.
त्या भाराटीच्या काट्यामध्ये काय करतायस रे?
काय करतो म्हणजे? 15 दिवस झाले तू मला दिसली नाही.
हा.
माझं प्रेम आहे तुझ्यावरती.
त्या काट्यामध्ये काय करते?
काय करते म्हणजे लपून छपून पाहतो, हे येईल केव्हा भेटेल मला.
बापरे.
आणि मी हिच्यासोबत केव्हा बोलीन म्हणून.
एवढं प्रेम करतेस काय रे?
प्रेम करतो, पण मी काय म्हणतो?
काय?
तू काही कर, कशी कर, पण मला भेटण्याकरता ग्रामपंचायतच्या मागे ये.
हा. हो, येते ना.
येते ना?
हो.
चल ये मग लवकर.
ठीक आहे.
ठीक आहे, बाय. I love you.
काय सांगू बाई, इतक्या दिवसानंतर ह्या राजाने मला फोन लावला आणि म्हणते कसं, ग्रामपंचायतच्या मागे भेटायला. आता कसं जाणार? एक काम करते, लपून छुपून स्कार्फ बांधते आणि जाते. माझ्या आईला जर दिसली तर माझी चटणी वाटून ठेवणार. एक काम करते, काही बोलत चालत जाते, पटकन पोहोचून जाणार.
नाकी डोळी छान,
रंग गोरा गोरा पान.
नाकी
डोळी छान,
रंग
रंग गोरा पान, त्यात आलं तरुणपण मिरवायला, कोणीतरी न्यावं
मला फिरवायला,
कोणीतरी न्या हो मला फिरवायला. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान, त्यात आलं तरुणपण मिरवायला, कोणीतरी न्या हो मला.